श्रावण महिन्यात श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व असून व्रत उपवासासह शिवभक्तीला उधाण आले आहे. आजचा सोमवार हा श्रावणातील शेवटचा सोमवार व सोमवती अमावस्येचा योग जुळून आल्याने शिवमंदिरे शिवभक्तांच्या गर्दीने गजबजले आहेत. जिल्ह्यात हर हर महादेव शिवशंभूच्या गजराने शाहूनगरी दुमदुमली आहे. श्रावणाचा संपूर्ण महिना व्रतवैकल्यांची रेलचेल राहिली आहे. विशेषतः शनिवारी व सोमवारी विविध मंदिरामध्ये देवदर्शनासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. श्रावणात सर्वच देवी देवतांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहावयास मिळाली.
श्री कोटेश्वर मंदिर, शुक्रवारपेठ, सातारा. मी संतोष अरुण पुजारी, मंदिराचे पुजारी. श्रावण मास शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष चारी सोमवार विधिवत पूजा व नेहमीप्रमाणे अभिषेक पहाटे रात्रीपासून सुरू आहेत. तसेच त्यामध्ये शनिवारी शनिप्रदोष कृष्ण पक्षामध्ये बेलार्पण सोहळा व शिवमहापुराण पारायण कथा हे दोन कार्यक्रम ह्या प्रदोष कालावधीमध्ये राबवण्यात आलेले आहेत. तसेच त्या मंदिराचा इतिहास सांगायचं झालं तर साधारणतः 400ला आपण टच करतो आहे सध्या मंदिराचा. संभाजीराजेच्या नंतर पेशवेमध्ये जे दाखल झाले त्या काळात हे मंदिर आहे. तसेच सोमवार आज सोमवती अमावस्या, आज रात्री 12पासून मंदिरामध्ये अभिषेक सुरू आहे. तसेच आत्ता दुपारची देवस्थानची पारंपरिक पूजा, सायंकाळी त्यामध्ये आरती व महाप्रसाद वाटप आहे.